हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट,
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट लाट बाई लाट बाई पापड लाट.
पोलिसांच्या नाकावर टिच्चून प्रशांत कोरटकर देशाबाहेर पळाल्याचा संशय. दुबईत आश्रय घेतल्याची माहिती, फोटो व्हायरल. कोरटकर विरोधात लुकआउट नोटीस जारी. गृह खात्याच्या मदतीशिवाय कोरटकर पळूच शकत नाही, विरोधकांचं टीकास्त्र. तर कुठेही गेला तरी पोलीस कारवाई करणारच, फडणवीसांची प्रतिक्रिया.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जयंत पाटील आणि अजित पवारांमध्ये बंद दाराआड बैठक. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. बैठकीकडे पवारांचाही कटाक्ष. मनसेच्या पाडवा मेळाव्याचा मार्ग मोकळा. शिवाजी पार्कवर राज ठाकरेंची तोफ धडाडणार, पुण्याला टार्गेट करणार, याकडे लक्ष.